अळणी रशामध्ये बनवलेला हा भात, रस्सा सुद्धा बघू शकताय किती जबरदस्त तयार झालेला आहे. आणि सुकं मटण सुद्धा बघा आहे की नाही, एक नंबर. बघूनच खाण्याची इच्छा होते की नाही. नमस्कार मित्रांनो, आज आणलं आहे मी मटण. आज मस्त मटण झणझणीत गावरान पद्धतीने मटण बनवते. अगोदर मटण स्वच्छ धुवून घेते. मटण बघा मी स्वच्छ धुवून घेतलंय. आता याच्यामध्ये जी चरबी आहे ना ती बाजूला काढून घेते अगोदर. जसं आपल्याला पाहिजे ना पीस तसे पीस घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोठे पीस ठेवायचे असतील तर मोठे पीस ठेवा, बारीक पीस हवे असतील ना तर छोटे छोटे आकार म्हणजे कापून घ्यायचे आपल्याला. पीस फार मोठे आहेत, छोटे करून घेते अगोदर. मटण मी छान कापून घेतलेलं आहे. आता ह्याला अगोदर आहे ना हळद लावून घेते, थोडंसं मीठ टाकते, लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे ती ह्या मटणाला लावून घेते आणि हे छान आपल्याला लावून घ्यायचंय. आता हे ना छान लावून घेतलेलं आहे, 10 मिनिटं मी बाजूला ठेवते. हंडी घेतली आहे मी, तेल टाकते. हंडी अगोदर मी छान गरम करून घेतली. एक कांदा कापलाय, तो कांदा टाकतेय. मातीचं भांडं गरम होण्यासाठी फार टाइम लागतो, पण एकदा गरम झालं ना की खूप छान तयार होतो. कांदा छान लालसर झालेला आहे. ही जी चरबी मी बाजूला काढून घेतली होती ना ती टाकते याच्यामध्ये आणि तीही आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. आणि आता जे मॅरिनेट केलेलं मटण आहे ना ते याच्यामध्ये टाकते. आता हे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे तेलामध्ये मसाले सुद्धा छान मिक्स होतील. आपल्याला फक्त हे मटण आहे ना याच्यामध्ये फ्राय करायचं आहे. आता हे मटण आहे ना छान शिजत ठेवणार आहे, कारण मी हे अळणी पाणी करते आणि अळणी पाणी आहे ना आपल्याला केवढं ठीक पाहिजे तेवढं आपल्याला करायचं आहे. त्याच्यासाठी हे मटण मी अगोदर वाफेवर ठेवून देते. वरती पाणी ठेवते आणि 10 ते 12 मिनिटासाठी हे मी गॅसवर ठेवून देते. मित्रांनो आपलं मटण शिजते ना तोपर्यंत मी मसाले दाखवते. मी एक कांदा घेतलाय, तोडून घेतलेला आहे, खोबरं घेतलंय थोडंसं, 1 चमचा सफेद तीळ घेतलेत, 1 चमचा धणे घेतलेले आहेत. इकडे आहे ना जावित्री, जायत्री, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत, म्हणजे जे खडे मसाले आहेत ना ते घेतलेत. लवंग, काळी मिरी, चक्री फूल, मसाला वेलची, हिरवी वेलची, दगडी फूल घेतलेलं आहे. इकडे तेजपत्ता घेतला आहे, अद्रक, मिरची आणि बऱ्यापैकी लसूण घेतलेली आहे. 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. एकदा फक्त आपल्याला झाकण काढून मटणाला बघा किती छान पाणी सुटलेलं आहे. मटणाच्या अंगचं पाणी जे असतं ते छान सुटलेलं आहे. आता आपल्याला अजून तरी पाणी टाकायचं नाहीये, फक्त हे हलक्या हाताने हलवून आहे ना आपल्याला परत झाकण ठेवून शिजून द्यायचे. गॅसवर पॅन तापत ठेवला होता. सफेद तीळ घेतले, ते सफेद तीळ टाकते, धणे आणि जे गरम खडे मसाले घेतलेत ना ते सगळे टाकते आणि छान आपल्याला भाजून घ्यायचे. मसाले आपले छान भाजून झाले. तुम्हाला तीळ तडतडण्याचा आवाज येत असेल, बाजूला काढून घेते आता हे. आपले मसाले इकडे कुटून होत आहेत ना तोपर्यंत कांदा जो घेतलाय तो भाजून घेते आणि जे खोबरं घेतलं होतं ना तेही घेते भाजून. कांदा पण बघा छान भाजला जातोय. हे जर चुलीवर असतं ना तर एक नंबर लागला असतं. खोबरं सुद्धा बघा मी एकदम काळं काळं करून घेतलेलं आहे. मसाला सुद्धा बघा किती छान कुटून झालेला आहे. कुटतानाच इतका सुगंध पसरलेला आहे ना. कांदा सुद्धा बघा किती छान भाजून झालेला आहे. अद्रक, लसूण, मिरची ती सुद्धा थोडीशी गरम करून घेतेय. ते 12 मिनिटं झालेली आहेत. आपलं मटणही बघूया. आता हे जे गरम केलेलं पाणी आहे ना ते मी याच्यामध्ये टाकतेय. तुम्ही हे मटण कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकताय, म्हणजे झटपट होईल. आता तुम्हाला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी याच्यामध्ये टाकायचंय. शक्यतो आहे ना थंड पाणी टाकू नका. आता याच्यामध्ये मला आणखीन पाणी पाहिजे म्हणून मी झाकण अर्धवट ठेवून वरती पाणी ठेवते. मी पाणी जास्त याच्यासाठी ठेवते की मी त्या अळणी पाण्यामध्येच भात सुद्धा बनवणार आहे. खोबरं भाजलेलं माझं कापून झालेलं आहे. अगोदर मी हे बारीक करून घेते. पाणी न टाकता मी हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, ते काढून घेते. पाणी न टाकता बारीक केलेलं आहे. आता जो कांदा मी घेतला होता ना हे कांद्याच्या वरचं काढणार नाहीये, हे असंच याच्यामध्ये टाकणार आहे आणि छान बारीक करून घेते.
कांद्याबरोबर अद्रक, लसूण आणि मिरची घेते, ही सुद्धा टाकते. झाकणावर जे पाणी ठेवलं होतं मी तेही छान गरम झाले, ते सुद्धा पाणी आता ह्या मटणामध्ये मी टाकून घेते अगोदर. आणि आता हे छान शिजत ठेवते, कारण मटण शिजायला कमीत कमी पाऊण तास तरी जाणार आहे. कांदा आणि जे अद्रक लसूण मिरची होती ना ती बारीक वाटून झालेली आहे, तर थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि जे हे सुकं खोबरं भाजून वाटून घेतलं होतं ना तेही ह्याच्यामध्ये टाकते. आणि आता हे बारीक करून घेते. मसालासुद्धा बघा आपला न पाणी टाकता छान बारीक झालेला आहे. आता जे मटण उकळवायला ठेवलंय ना त्याच्यात तो आत्ता बनवलेला जो मसाला आहे तो थोडासा मसाला त्याच्यामध्ये टाकते अळणी पाण्यामध्ये. बघा आपलं मटण शिजत आलेलं आहे, अगदी छान शिजलेलं आहे. एक 5 मिनिटं ठेवून बाजूला करते हे मटण. तर आता आपण बघूया मटण कितपर्यंत शिजलंय ते. मटण बघा आपलं किती छान शिजलेलं आहे. तर अगोदर आहे ना मी अळणी भात बनवते. अळणी पाण्यातून आहे ना मटण बाजूला काढून घेतेय. मटण पूर्ण काढून घेतलेलं आहे, आता फक्त अळणी पाणी राहिलेलं आहे. थोडंसं तेल टाकतेय, तुम्ही तूपही टाकू शकताय. फोडणीला कांदा टाकतेय. कांदा छान तडकलेला आहे, लसूण टाकते आता, थोडी हळद टाकते, जास्त नाही. आता जे अळणी पाणी घेतलंय ना ते अळणी पाणी टाकते. आणि आता ह्या अळणी पाण्यामध्ये आहे ना तांदूळ धुवून ठेवला होता, तर हा तांदूळ आहे ना ह्या अळणी पाण्यामध्ये धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो अळणी पाण्यामध्ये मिक्स करून घेते. आणि आपला भात शिजतोय ना तोपर्यंत मटणसुद्धा फ्राय करून घेते. मटण शिजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, पण आता मी भात बनवते म्हणून थोडंसं मीठ टाकते. पॅनमध्ये तेल टाकते, छान तापले, लसूण टाकते.
आपली लसूण लाल होते ना तरच घरगुती मसाला टाकते त्याच्यामध्ये. आणि जो वाटप करून घेतलंय ना ते वाटप टाकतेय. कांदा खोबरं अगोदर भाजूनच घेतलेलं होतं, तरी मसाला छान भाजून घेतेय. आता जो एक्स्ट्राचा गरम मसाला केला होता ना तो टाकते याच्यामध्ये. मसाला छान फ्राय झालाय. थोडंसं अळणी पाणी टाकून मसाला फ्राय करून घेते, म्हणजे आपला मसाला करपणार नाही. मसाला बघ आपला किती छान फ्राय झालेला आहे. थोडंसं परत एकदा पाणी टाकतेय. आणि आता जे मटण घेतलं होतं ना ते मटण टाकतेय. थोडंसं अळणी पाणी टाकून 1-2 मिनटं फक्त शिजवून घेते. मटण तर आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे. मटण शिजताना मीठ टाकलं होतं अळणी पाण्यामध्ये. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकते आणि मंद आचेवर फक्त 5 मिनटं ठेवून देते. आपला भात सुद्धा बघा किती छान तयार होतोय. बघा 5 मिनटं झालेली आहेत. बघा आपलं सुकं मटण सुद्धा किती छान तयार झालेलं आहे. आपलं सुकं मटण तर खूप छान तयार झाले. बाजूला करून ठेवते. गावरान पद्धतीचा रस्सा बनवते. तुम्ही म्हणाल गावरान पद्धतीचा रस्सा बनवते, पण अगदी थोडासा बनवते. आम्ही खाणारी माणसं फार कमी आहोत. तेल टाकते, छान तापले, लसूण टाकते. छान तडकली ना की जो मसाला केला होता ना तो मसाला टाकते. मसाला आपल्याला आहे ना छान फ्राय करून घ्यायचा आहे, अगदी तेल बाजूला होईपर्यंत. बघा तेल सुद्धा छान बाजूला झालेलं आहे. घरगुती मसाला टाकते चवीनुसार, पण कमी मीठ टाकते कारण अळणी पाण्यात मी मीठ टाकलेलं आहे.
असा तो फ्रेश गरम मसाला जो करून घेतला होता तो टाकते. आणि आत्ता जे अळणी पाणी करून ठेवलेलं आहे ना ते टाकते. अळणी पाणी मी गरमच करत ठेवलं होतं. अळणी पाणी टाकते आता. अळणी पाण्यात तुम्हाला जर पाहिजे ना तर तुम्ही एखाद दुसरा पीस ठेवू शकताय. रस्सा सुद्धा खूप छान तयार होतोय. रस्सा सुद्धा बघा आपला जबरदस्त कलर सुद्धा आलेला आहे. वाटतंय की नाही बघतानाच पियावासा? तर नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो भात सुद्धा किती छान तयार झालेला आहे बघा. अळणी रशामध्ये बनवलेला हा भात, रस्सा सुद्धा बघू शकताय किती जबरदस्त तयार झालेला आहे. आणि सुकं मटण सुद्धा बघा आहे की नाही एक नंबर. बघूनच खाण्याची इच्छा होते की नाही. सुकं मटण किती छान झालंय बघा. गावरान पद्धतीचा अळणी रस्सा, अळणी रश्श्यामध्ये बनवलेला हा भात आणि मस्त तोंडी लावणीला कांदा. आजची ही स्पेशल डिश मटणाच्या अळणी रश्श्यामध्ये बनवलेला हा भात, तांदळाची भाकरी गरम गरम, इकडे सुकं मटण आणि गावरान पद्धतीने रस्सा. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. मटण बघूया कसं झालंय ते तुम्हाला दाखवते. किती छान शिजलंय बघा. बघा लेकीला भरून लेक सांगणार आहे कसं झालंय.
एक नंबर.
मग मित्रांनो recipe आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या.
Thank you.